जिल्ह्यात साडेसात महिन्यात 165 दिव्यांग कर्मचाऱ्यांचे प्रमाणपत्र पडताळणीसाठी प्राप्त 98 प्रमाणपत्रांची पडताळणी तर 67 प्रमाणपत्र प्रलंबित. जिल्ह्यात दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्र पडताळणीचे प्रमाण वाढले आहे. पूजा खेडकर यांच्या निमित्ताने बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण ऐरणीवर आले आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्यातून शासकीय निमशासकीय नोकरीसाठी देण्यात आलेल्या दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीचा लोंढा वाढताना दिसत आहे. 1 जानेवारी ते 15 ऑगस्टपर्यंतच्या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीसाठी तब्बल 165 कर्मचाऱ्यांचे अर्ज प्राप्त झाले असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. त्यापैकी 98 प्रमाणपत्रांची पडताळणी झाली असून 67 प्रमाणपत्र प्रलंबित आहेत. त्यामुळे बहुतांशी अधिकारी कर्मचाऱ्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याची शक्यता नाकारता येत नसल्याने या संपूर्ण प्रकरणाची पडताळणी ही राज्यस्तरीय समितीच्या माध्यमातून होणे अत्यंत गरजेचे झाले आहे. RC 24 NEWS करता अनिल भगत, बुलढाणा.
पूजा खेडकर यांच्या प्रकरणापासून हे एक प्राथमिक स्वरूपात एक प्रकरण देशामध्ये बाहेर आलं आणि यावरून म्हणजे किती दिव्यांग प्रमाणपत्र त्या मुलींनी किती घेतलेले आहेत आणि तुम्ही जी काही आकडेवारी सांगत आहात की 165 प्रकरण फेरतपासणीसाठी आले, म्हणजेच संबंधित विभाग प्रमुखांना त्या व्यक्तीवर संशय आला की हा अपंग नाहीये, हा कुठलाही दिव्यांग नाहीये, म्हणून या व्यक्तीची फेर तपासणी करावी. यासाठी त्यांनी ज्या ऑफिसने त्यांना प्रमाणपत्र दिलं त्याच कार्यालयाकडे त्यांनी फेर तपासणीसाठी पाठवले. त्यापैकी 98 हे फेर तपासणी झालेली आहे. मला हे म्हणायचं आहे की अशा वेळेस जर ज्या व्यक्तीने परीक्षा पास केली किंवा ज्यांनी सर्टिफिकेट दिली हा व्यक्ती पास झाला, त्याच व्यक्तीकडे हे प्रमाणपत्र फेर तपासणीसाठी न पाठवता त्यांनी विभागीय स्तरावर, राज्य स्तरावर ते पाठवावं, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. म्हणजे खरंच जर ते आहे, कारण याच्यामुळं अनेक बेरोजगार युवकावर, अनेक बेरोजगार युवतीवर ज्यांनी रातभर दिवस लायब्ररीमध्ये लोअर टी शर्टवर दाढ्या वाढून अभ्यास केलेला आहे आणि अशा युवकावर हे लोक पैशावाले लोक बोगस सर्टिफिकेट घेतात, बोगस सर्टिफिकेट घेऊन हे अशा गोरगरिबा अन्याय करतात. हा अन्याय होऊ नये म्हणून यांची सगळ्या जे काही प्रकरणं आहेत आणि असे अनेक प्रकरणं हे समोर आले, असे जिल्ह्यात जेवढे दिले आहेत या सगळ्यांची फेर तपासणी व्हावी आणि ही फेर तपासणी विभागीय स्तरावर आणि राज्य स्तरावर व्हावी, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. जेणेकरून जे बोगस आहे ते बोगस सर्टिफिकेट ते ज्यांनी लाभ घेतलेला आहे, सरकारी नोकरीचा लाभ घेतला असेल, कोणी मार्कासाठी घेतला असेल, कोणी काही अशा जे काही शासकीय लाभ घेण्यासाठी घेतलेला असेल ते लाभ त्यांच्याकडनं दंडात्मक सहित वसूल करण्यात यावं आणि ज्यांनी सर्टिफिकेट दिलेले आहेत बोगस यांच्यावर सुद्धा कार्यवाही व्हावी, यांना सुद्धा संबंधित पदापासून मुक्त करावं. मला माहिती जी आहे घेतलेली आहे मी, त्या माहितीनुसार अनेक वेळेस टेबल कर्मचारी वारंवार तेच कर्मचारी त्या विभागात का नेमल्या जातात, बदली का होत नाही, याची सुद्धा तपासणी होणे अत्यंत काळाची गरज आहे. जर याच्यावर शासनाने सुधारणा केली नाही तर सुशिक्षित बेरोजगार युवकामार्फत आम्ही जेवढे तरुण आहोत हे सगळे त्याच्या मुळापर्यंत निश्चित जाऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.